महाशिवरात्रीच्या 8 दिवस आधी घरातून बाहेर काढा या वस्तू. महाशिवरात्र हा महादेवांचा अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समाधान नांदावं यासाठी महाशिवरात्रीच्या 8 दिवस आधी खालील वस्तू घरातून बाहेर काढणं शुभ मानलं जातं. तुटलेली भांडी व फुटलेली काच. घरातून तुटलेल्या वस्तू ठेवल्या की नकारात्मक ऊर्जा वाढते. अशा वस्तू लगेच बाहेर टाका. जुने फाटके किंवा न वापरलेले कपडे. जे कपडे अनेक दिवस वापरत नाहीत ते दान करा किंवा घराबाहेर काढा. यामुळे घरात लक्ष्मीचा वास होतो. बंद पडलेले दिवे, खराब बल्ब, प्रकाश न देणाऱ्या वस्तू अंधाराचं प्रतीक मानल्या जातात. त्या काढून टाकाव्यात. जुनी वर्तमानपत्र, कागदाचे ढीग, अनावश्यक कागद घरात अडकलेली ऊर्जा दर्शवतात. साफसफाई केल्यानं मनही हलकं होतं. तुटलेली खेळणी व निरुपयोगी वस्तू. या वस्तूंच्या घरात ठेवायच्या नाहीये. शक्य असल्यास त्या दान करा. फुटलेली देवपूजाची भांडी. देवघरात स्वच्छता आणि पवित्रता फार महत्त्वाची असते. फुटलेल्या पूजाच्या वस्तू ठेवू नये. जुने खराब झालेले धान्य किंवा अन्न. अन्नाची अवहेलना करू नये. त्याच्यामुळे दारिद्र्याचे कारण मानलं जातं. त्यामुळे अशा वस्तू बाहेर काढा. हे करताना मनात फक्त एकच संकल्प ठेवा, महादेव माझ्या घरातून नकारात्मकता.